रामकृष्ण हरी. श्रावण महिना म्हटला की ओतूरचं ग्रामदैवत भगवान कपर्दिकेश्वर महाराजांचा यात्रा उत्सव संपूर्ण पुणे जिल्ह्यात किंबहुना उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जर यात्रा असेल तर ती ओतूरची. साधारणतः महिनाभर ही यात्रा या ठिकाणी चालू असते. उद्याचा श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार, त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने यात्रेची लगबग आज या ठिकाणी चालू झालेली आहे. अगदी दूरदूरवरून या ठिकाणी भाविक या भगवान कपर्दिकेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात आणि या भगवान कपर्दिकेश्वराच्या यात्रेचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी कलात्मक तांदळाच्या पिंडी तयार केल्या जातात. प्रत्येक सोमवारी या ठिकाणी कलात्मक तांदळाच्या पिंडी तयार केल्या जातात आणि हे भगवान कपर्दिकेश्वर महाराज हा नवसाला पावणारा देव आहे आणि या ठिकाणी भाविक आपल्या मनातल्या इच्छा त्या ठिकाणी मंदिरात भगवान कपर्दिकेश्वराच्या चरणी बोलून दाखवतात. त्या पद्धतीने त्यांच्या इच्छा पूर्ती झाल्यानंतर नवसाची परतफेड म्हणून या ठिकाणी पिंडींसाठी, कलात्मक तांदळाच्या पिंडींसाठी भाविक या ठिकाणी वाजत गाजत पिंडीसाठी तांदूळ घेऊन येत असतात. आजही त्याच पद्धतीने अनेक भाविकांनी या ठिकाणी तांदळाच्या पिंडींसाठी तांदूळ आणलेला आहे. त्या सर्व भाविकांचं या ठिकाणी कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष माननीय अनिल शेठ तांबे यांच्या वतीने हार्दिक असे आभार मानतो. उद्याचा पहिला श्रावणी सोमवार, उद्याच्या पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त उद्या सकाळी मान्यवरांच्या शुभ हस्ते महाआरती संपन्न होऊन साधारणतः 6 वाजता भाविकांसाठी दर्शनबारी किंबहुना दर्शनासाठी मंदिर खुलं केलं जाईल. उद्याच्या सोमवारचं खास वैशिष्ट्य म्हणजे उद्या सकाळी या ठिकाणी श्रावण सरी संगीत मैफिल हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सुप्रसिद्ध गायक श्रीहरी मेदलकर सरांच्या सुसावी अशा भजन, त्याच्यानंतर भावगीते यांनी ही सुरेख अशी मैफिल या ठिकाणी संपन्न होणार आहे. तिचं टायमिंग साधारण सकाळी 8 ते 10 असेल आणि या कार्यक्रमाचे प्रायोजक आम्हा सर्वांचे मित्र माननीय पोपट शेठ नालावडे यांच्या वतीने हा कार्यक्रम उद्या या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उद्या परिसरातील शाळा असतील, विद्यालय असतील, या विद्यार्थ्यांचा शालेय दिंडी महोत्सव गेले अनेक वर्ष सुरू आहे. दर श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी हा वारकरी महोत्सव, शालेय दिंडी स्पर्धा महोत्सव या ठिकाणी संपन्न होतो. उद्या तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. परिसरातील सर्व शाळा त्यामध्ये भाग घेतात. लहान लहान मुलं वारकऱ्यांचे वेश धारण करून पांडुरंगाचा, विठ्ठलाचा, माऊलींचा, तुकोबारायांच्या वेशात या ठिकाणी आपले दिंडी या ठिकाणी घेऊन येत असतात. तोही महोत्सव उद्या या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर त्यानंतर खऱ्या अर्थाने संगीत भजन महोत्सव पांढरी मारुती मंदिर या ठिकाणी संपन्न होईल. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने हा जो आपला श्रावण महिना आहे, ऐन पावसाळ्यात आपली यात्रा येत असते आणि भाविकांना या ठिकाणी दर्शनासाठी ज्या काही सोयी सुविधा पाहिजेत त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत आहोत. यावर्षी आपण भाविकांच्या दर्शनबारीमध्ये भाविकांसाठी पत्राशेड या ठिकाणी उभारलेली आहे, जेणेकरून भाविकांचं दर्शन सुलभ पद्धतीने होईल या दृष्टीने भाविकांची काळजी घेतली जाते. त्याचबरोबर मंदिर परिसरातही अनेक अनेक विकास कामे चालू आहेत. पेवर ब्लॉकचं काम चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी मंदिर परिसरात लाईटचे टावर उभा राहायचे, हेही काम प्रगतीपथावर आहे. एवढ्या 8 दिवसात तीही कामं सगळी मार्गी लागतील. पावसामुळे रस्त्याची थोडीशी खराबी झालेली आहे, पण ओतूर ग्रामपंचायतीचं त्याला पूर्णपणे सहकार्य आहे. आज पाऊस असल्यामुळं त्या ठिकाणी खडी टाकणार होतो, पण ती टाकण्यात आलेली नाही, तीही उद्या परवा टाकण्यात येईल. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने हा यात्रा महोत्सव संपन्न करण्यासाठी या ठिकाणी ओतूर ग्रामपंचायत असेल, त्याचबरोबर मंडलाधिकारी कार्यालय असेल, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, त्याचबरोबर ओतूर पोलीस स्टेशन असेल, या सर्व शासकीय संस्थांचं या ठिकाणी मोलाचं योगदान असतं. त्यांचंही या ठिकाणी आपल्यामार्फत धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्यामार्फत या ठिकाणी सर्व भाविकांना विनंती करतो की आपण या यात्रेसाठी उद्याच्या पहिल्या श्रावणी सोमवारीसाठी अध्यक्ष श्री अनिल शेठ तांबे यांच्या वतीने विनंती करतो की आपण सर्वांनी या भगवान कपर्दिकेश्वराच्या पहिल्या सोमवारच्या यात्रेला सहभागी व्हावं आणि या यात्रेची शोभा वाढावी, हीच आपल्या वतीने सर्व भाविकांना एक नम्र विनंती.